नमस्कार, मी प्रीती. आज आपण आलो आहेत परेल येथील ईश्वर आर्ट्स या कार्यशाळेत. तर आपण इथे जाणून घेऊयात की इथे बाप्पांच्या मूर्त्या कशा प्रकारे तयार होत आहेत आणि अवघे 6-7 दिवस राहिलेत बाप्पांच्या आगमनासाठी, तर या मूर्त्यांचं काम कितवर आलं आहे हे आपण जाणून घेऊया. तर ताई, काय सांगाल, आता मूर्त्यांची लगभग घाई वगैरे सुरू आहे, रंगरंगोटी बाकी आहे, तर काय सांगाल याबद्दल?
हो. आमची लगबग चालूच आहे. आता तुम्ही बघू शकता जसं ह्यांचं ड्रेसिंग झालेलं आहे, काही काहींचं डायमंड काम बाकी आहे, सगळ्यांचा फायनल टचअप वगैरे चालूच आहे, कामं चालूच आहे. आता थोडे दिवस राहिलेत तर.
अच्छा, काल पाऊस पण होता, तर ह्या कार्यशाळेत काही प्रॉब्लेम, काही इश्यू वगैरे असं काही झालं होतं का?
नाही, तसं काही वर्कशॉपमध्ये प्रॉब्लेम नाही झाला, पण घरून वर्कशॉपपर्यंत येताना खूप प्रॉब्लेम झाले.
तर तुमच्या ह्या वर्कशॉपला किती वर्ष झाले आणि इथे किती वर्षांपासून ह्या मूर्त्या घडवल्या जातात किंवा मूर्त्यांना सजवण्याचं काम चालू आहे?
ईश्वर आर्ट्सला तसे 21 वर्ष झाले आहेत आणि परेल वर्कशॉपमध्ये इथे 5वं वर्ष चालू आहे ईश्वर आर्ट्सचं. आणि लगभग मेपासून आमचं काम सुरू होतं, ते चालूच असतं. आता साईड बाय साईड बुकिंग पण चालू आहे आणि साईड बाय साईड त्यांना तयार करायची कामं पण चालू आहेत.
आता म्हणजे बुकिंग तर ऑलमोस्ट झाल्या असतील किंवा काही जण अजून येतही असतील बघायला, तर काय सांगाल याविषयी?
ऑलमोस्ट 95% बुकिंग झालेली आहे, 5% बुकिंग बाकी आहे, ती पण होऊन जाईल. ऑन the way चालूच आहे, रोज काही ना काहीतरी बुक होतच आहे.
जेव्हा कस्टमर येतात तेव्हा त्यांना मूर्त्यांच्या अपेक्षा काय असतात किंवा ते काय प्रेफर करतात, याविषयी काय सांगाल?
प्रत्येक कस्टमर हा वेगळा असतो. काही काहींना सिम्पल गणपती आवडतात, काही काहींना इको फ्रेंडली आवडतात, काही काहींना POP आवडतात, काही काहींना असे फुल डेकोरेट केलेले आवडतात, काही काहींना फक्त डायमंडने लगभग एकदम चमकणारे गणपती आवडतात.
यावेळेस मूर्त्यांमध्ये असं वैशिष्ट्य किंवा असं वेगळेपण काय तुम्ही तयार केलंय?
ह्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स आलेत मार्केटमध्ये. तुम्ही आता हे मटेरियल बघू शकता, हे शायनी आहे, वेगवेगळे फेटे आले वेगवेगळ्या टाईपमध्ये. तुम्ही तुरेवाला फेटा बघितलाच असेल, हा आता फ्लोरल फेटा आला आहे. त्याच्यामध्ये आता हे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये ह्यावर्षी ट्रेडिशनल लुकमध्ये खूप गणपती चालले आहेत.
तर अशा प्रकारे आपण आलो होतो ह्या ईश्वर आर्ट्समध्ये. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत. अगदी फेट्यापासून अगदी सगळ्यात छान सजावट अशी केलेली आहे. एक मूर्तीवर एक असं छान असं एक सजावट आहे, अलंकार वेगवेगळे, छान असं रेखीव काम केलेलं आहे, कलरसुद्धा छान आहे. एक साऊथ पॅटर्नमध्ये सुद्धा बाप्पा आपल्याला इथे पाहायला मिळतोय. अगदी एकदम पारंपरिक पद्धतीने बाप्पांना एक अलंकारसुद्धा तिथे घातले गेलेत. तर इथे आहे हा बाल गणेश, ज्याचं बघा ते छान रूप दिसतंय. अगदी त्यांचे केससुद्धा, केस लावलेला बाप्पा आहे हा आणि पूर्ण फ्लोरल डिझाईनने त्यांचा फेटा सजवण्यात आला आहे. आणि माझ्या बाजूला सुद्धा एक शेंदुरी रंगाचा गणपती बाप्पा आहे, जो पूर्ण डायमंडने त्याचं वर्क केलेलं आहे.
या ईश्वर आर्ट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बाप्पांच्या मूर्त्या सजवल्या होत्या. काहींना काही डायमंड स्वरूपात होत्या, काही बाप्पांना डायमंड लावलेले होते, तर काही बाल गणेश होता की त्याला केस होते. अशा प्रकारच्या इथे वेगवेगळ्या मूर्त्या आज आपण पाहिल्यात. बघत रहा Awaaz India Marathi.